नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या jadhav farm YouTube चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण जे आहे ते फणसाचे झाड लावणार आहोत. कारण तो फणसाचं झाड जे आहे तो दिसायला खूप छान असतं. जे बघू शकता आपण पानं वगैरे कसे असतात. आणि ऑलरेडी माझ्याकडे दोन झाडं आहेत, तरीही मी फणसाचं झाड लावणार आहे. कारण तो हे झाड आयुर्वेदिकसुद्धा खूप चांगलं असतं आणि याचं फळसुद्धा खूप म्हणजे चांगलं आहे, आयुर्वेदिक आहे. त्यासाठी आपण आज फणसाचं झाड लावणार आहे. आणि कसं आहे, निसर्गाला एक साथ म्हणून आपण झाडे लावली पाहिजेत. कोणतीही लावा तुम्ही, त्याच्यामध्ये तुम्ही जांभूळ लावा, फणस लावा, चिक्कू लावा, प्रत्येक झाड लावा, पण लावा. कारण तू आपण जर झाडे नाही लावली तर आपला निसर्ग वाचू शकत नाही. त्यासाठी आपल्याला झाडे लावणे आवश्यक आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. हे आपले फणसाचं झाड. आपल्याला काय करायचं आहे, नर्सरीमधून झाडं आणण्यापूर्वी हे कलम बघा. आता हे कलम इथे जोडलेलं आहे. आता हे झाड मोठं झाल्यामुळे दिसत नाही एवढं, पण इथं कलम हे जोडलेलं आहे, ठीक आहे. आणि कलम जर नसेल तर तुम्ही रोप घेऊ नका. का? कारण त्याला आठ ते दहा वर्षे फळ येत नाही फणसाला. आणि फणस म्हणजे खूप झाड मोठं असतं. चिंचेपेक्षाही इथं झाड मोठे मोठे आहे कोकणामध्ये. आणि आता हे आपल्या महाराष्ट्रात सगळीकडे फणस येतं, कारण ह्याच्या जाती आता नवीन नवीन जाती आल्या आहेत, त्यामुळे फणस कुठेही येतं. तर आपल्याला एक नर्सरी झाड आणताना काय करायचं आपल्याला, की फक्त आणि फक्त कलम कलम असेल तरच झाड घ्या, कारण त्याला फळ मग आपल्या दोन ते तीन वर्ष चालू होईल, नाही नसता मग त्याला दहा वर्षसुद्धा फळ येणार नाही. आणि काय करायचं, चांगलं ब्रँच ब्रँच म्हणजे चांगल्या फांदे नाही का, फांदे जर असेल तर झाड घ्या तुम्ही. आणि पानं वगैरे सगळं बघूनच घ्या. एक पिवळं पडले रोप ते एकदम जमिनीत असं त्याच्यामुळे पसरलेलं ते नाही घ्यायचं आपल्याला. रोप कसं घ्यायचं बघू शकता आपण, हे असं सशक्त रोप घ्यायचं आहे, म्हणजे कसं लावल्याबरोबरच आपल्याला रोप चांगलं फास्ट वाढेल. आणि त्याचबरोबर काय करायचं आहे, एक टोपलं शेणखत. आता शेणखत ही बघू शकता कसं आहे, प्युअर कुजलेलं, ह्याला अडीच ते तीन वर्षाचं गायचं शेणखत आहे. कारण तू आपण जर चांगलं शेणखत घेतलं तर आपला रिझल्टही चांगला मिळतो. आणि त्यासाठी आपल्याला शेणखत जे आहे ते दोन ते तीन वर्षापूर्वीचं घ्या, कुजलेलं घ्या चांगलं तरच घ्या. आणि जर को आपल्याला जर गांडूळ खत असेल तरी टाका, पण त्यापेक्षा चांगलं आपलं शेणखत आहे. आणि खड्डा जो आहे बघू शकता आपण, खड्डा कसा प्रकार घातला आहे. खड्डा आपल्या काय करायचं, झाड लावण्यापूर्वी एकदा झाड असं ठेवून बघायचे. आता बघू शकता हे झाड बराबर फिट होते, म्हणजे जरी वारं कावदान जरी आलं, ह्याच्या मुळे जे आहेत त्या जमिनीमध्ये पसरतात. आणि जर आपण जास्तच वर लावलं तर ते झाड आपलं जे पडू शकतं, त्यासाठी थोडाफार जास्त खड्डा तुम्ही खोल घ्यायचा आहे. आणि शेणखत तर आपल्याला हवंच आहे. आपल्याला काय करायचं पहिल्यांदा थोडंसं असं शेणखत जे आहे ते आपल्याला टाकायचं आहे थोडंफार, कारण तो जमिनीच्या खालीसुद्धा झाडाच्या खाली शेणखत पाहिजे थोडंफार ना. त्यासाठी काय करायचं, थोडंफार खाली शेणखत टाकायचं आहे. त्यानंतर ही पिशवी चांगल्या प्रकारे फाडायची, न मुळे तुटता. बघू शकता मी हे झाड कशा प्रकारे खड्ड्यामध्ये मांडले आहे, ह्याचं मुळे आपण बघू शकता. अशा प्रकारे आपल्याला झाडा मांडायचं आहे. आणि त्यानंतर जे आपण जे शेणखत घेतलेलं आहे ते असं टाकू शकता आपण. शेणखत टाकल्याने काय होईल, आपलं झाड जे आहे ते फास्ट. आणि एक सांगायचं विसरून गेलो, ह्याच्यामध्ये आपण जे आहे जे आपल्या झाडाला मुळं जे खात नाही त्यासाठी आपण काय केलं आहे, थोडेफार प्रमाणात जे आपलं जे थायमेट जे आहे आपण ते वापरलं आहे. तर आपण थायमेट वापरू शकता, कारण तो नाही वापरलंच आपल्या झाडाला थोडीफार इजा होऊ शकते. अशा प्रकारे आपण झाड लावू शकतो आणि त्यानंतर माती ओढायची आणि त्यानंतर थोडंफार त्याला आळं करायची. असं झाड जर लावलं तर झाड ते जा चांगलं जगतंही आणि लवकर मरतही नाही आणि आपल्याला फळंसुद्धा लवकर देतं. अशा प्रकारे आपण झाड लावू शकता मित्रांनो. आणि झाड आपण प्रत्येकाने लावले पाहिजेत, कारण तो काळाची गरज आहे. आज झाडं नाही लावले तर येणाऱ्या भविष्यामध्ये टेम्परेचर तर वाढणारच, त्याबरोबर आज जेवढी जनसंख्या वाढती तेवढ्यांना जे आहे आपल्याला अन्न मिळणार नाही. त्यासाठी काय करा, प्रत्येक शेतकऱ्याने प्रत्येक माणसाने झाड लावा. जमीन नसेल तर तुम्ही सरकारी जागेमध्ये झाड लावू शकता, पण झाड लावा आणि त्याचं व्यवस्थापन करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे झाड जगलं पाहिजे, लावणं महत्त्वाचं नाही आहे, झाड जगलं पाहिजे. जर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.